नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
श्री गणेशा गौरीच्या तनया, श्री गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेशा गौरीच्या तनया, श्री गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. सण वर्षाचा आला मोठा, गौरी आणि गणपतीचा, आनंदाला नाही तोटा, मोदक ठेवू नैवेद्याला, घरोघरी गणेशाला पूजूया, घरोघरी गणेशाला पूजूया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. कोकणचा राजा कुंडाळचा, मुंबईचा राजा लालबागचा, पूजा करुनी नमन करा, गौरी आईचा भरावसा, महापुरी भक्ताची गर्जना, महापुरी भक्ताची गर्जना, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. तूच तारक विश्वाचा, मारले याने अमलासुराला, मान याला सर्वांचा, मान हिरव्या दुर्वाचा, भक्तिभावाने प्रदक्षिणा घालूया, भक्तिभावाने प्रदक्षिणा घालूया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेशा गौरीच्या तनया, श्री गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. धन्यवाद.